Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिकमध्ये विकास झालाय का? ग्रामीण भागात रस्त्यांची समस्या सोडवली का? पाण्याचे प्रश्न सोडवलेत का? अशा विविध मुद्द्यांवर Daksh Police News वृत्तवाहिनीनं आता थेट शेतकऱ्यांच्या दारात शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्याच तोंडी ऐका आणि उमेदवाराबद्दल काय बोलतात हे पहा. शेतकरी बांधवांच्या व्यथा.
पहिले ते खाणारी येडी एवढी एवढी बाटली घ्यायची, दोन रोट्या खायच्या कुत्र्यावर, त्यांच्या मागे हिंडायचं. कोण हिंडेल? तो येडा असेल, तो शहाणा असेल, तो हिंडत नाही, येडा हिंडल. असे लोक आहे. आपल्या समाजाला आकलीचा पत्ता नाही. कोणाला काय करा, कोणाला काय मतदान करावं याची अक्कल पाहिजे माणसाला. नाही का पैशाला नाही विचार. एकटा पैसे खाईल.
पैशाला नाही किंमत, माणसानं कामं नाही.
अहो एखाद्या मग उमेदवाराकडून 10-5 लाख रुपये खाईल, तो एकटा खाईल, पण देणारा बी उमेदवार याडा, तो एकट्याला द्यायचा का? पण त्याच्या संग गरीब चार जगतील ना, माझं नाव करून द्या ना एखाद्या गावात विकास होईल असं करा. हाय का नाही? मला याचं उत्तर द्या. असं आहे, बाकी नाही काय म्हणायचं.
निवडून आल्यावर नक्की.
शेवटी हे बघा, तुम्ही वर दगड फेकलाय, खाली कपाळ आहे, तो वरून पडलो, डोक्यात पडलो, तो डोकं फुटतं का नाही फुटतं? त्या पांडुरंगाची कृपा आहे. काय म्हणायचे आता? ते बाबा, त्या बाबा लोकांनी त्यांचंच कार्य करायचं, तर ते दिलं सोडून आणि ते आता मंत्रालयात उभे राहायला लागले. नांदूर वैद्य, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. माझं नाव रामदास भिकाजी पवार, नांदूर वैद्य. आणि आमच्या तिकडं असं आहे, आता सगळेच मंत्री आले, कोण काय झालं आत्तापर्यंत असं करू सगळं केलं, पण शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही, शेतकऱ्याच्या खताला भाव वाढला, खत चुकून मकर भावांना खत येते आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव कुठे? जो आमच्या इकडे जास्त करून दुधाचा धंदा आहे, दुधाला मार्केट नाही आहे, डीपीला मोकर भाव आहे, तेव्हा शेतकऱ्यांना कसं काय जगायचं या कामाला?
भाव बी चांगला
येणाऱ्या लोकसभेमध्ये अनेक उमेदवार आहेत, कुठल्या उमेदवाराला तुम्ही पसंती देणार?
अहो मी काय तो आज मी सांगतो का कुठले उमेदवार आता लई खंडीभर उमेदवार झाले, पण प्रत्येक माणसाला योग्य दिसते त्याला मतदान करणार आहे. काय म्हणायचे आता? यांनी आतापर्यंत लय आश्वासन दिले, काय म्हणायचे, लय आश्वासन दिले.
एकही आश्वासन पुरं करेल नाही.
फडणवीसने एवढं सांगितलं होतं की एवढं करू, 1 रुपया 0 पॉईंट काय करणार फडणवीसला आजपर्यंत काय केलं? काहीच नाही केलं. आता तो आहे एक हा शिंदे, तो त्या फडणवीसच्या वंदुळीला पाणी पितो. काय म्हणायचं? स्वतः उभा राहिला असता तर त्याला मार्केट मिळालं असतं. तो लोकांच्या वंदुळीला पाणी पितो, त्याला काय मार्केट भेटणार आहे?
सैनिकांबद्दल विचारा.
पर पब्लिक आहे, पब्लिक सगळं दिसतंय. या जुन्या लोकांना कवर फिरायचं बुवा, यांनीच राजकारण खेळायचं, बाकीच्या लोकांनी आता आम्ही राजकारण करून या पोरांनी कवर राजकारण शिकायचं? हां बरोबर आहे, सगळं मला मान्य, मला वाचता येत नाही, पण मी बोलायला लय बोलतो पाट्याची पाट्या.
गावकीच्या विकासासाठी कामं केले पाहिजे बुवा इथे. परत शेती विकासाला भाव चालना भेटली पाहिजे. आत्तापर्यंत सगळे उमेदवार आले, आश्वासन द्या, पण मग एका एका गोष्टी पुरं करते नाही. मग त्यांनी असं आमचं मत आहे का बाबा त्यांनी कार्य केलं पाहिजे, नवीन उमेदवार निवडून दिला पाहिजे बुवा असं होतं.
आता ये म्हण वरचे 3 2 10 वर्ष काय पाहिलं नाही आणि आत्ता गाड्या हिंडू राहिल्या. 10 वर्षात तो काय केलं?
असं.
कावळा मारला.
प्रकाश धुर्वे, Daksh Police News, Nashik.